नमस्कार, 7च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेतीला दिवसा पाणीपुरवठा करण्यासाठी कृषीपंपांना 12 तास वीज पुरवठा करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. राज्य सरकारच्या निर्णयामुळे गेल्या 20 महिन्यात गुन्हे सिद्धतेच्या प्रमाणात 139% वाढ. जम्मू काश्मीरमध्ये संपूर्ण शांतता प्रस्थापित करण्यासाठी नवी दिल्लीत बैठकीचं सत्र सुरू. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पूंछ भागात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन. पेट्रोलियम उत्पादनांची आयात थांबवण्याच्या दृष्टीनं अर्थव्यवस्थेच्या विकासाचा केंद्र सरकारचा मनोदय, नितीन गडकरी. राज्यात दीड दिवसांच्या गणपतींना वाजत गाजत निरोप, विसर्जनासाठी चोख व्यवस्था. आणि ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक विजय मिळवण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. आता सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांना शेतीला पाणी देता यावं यासाठी कृषीपंपांना नोव्हेंबरपर्यंत दिवसा 12 तास वीज पुरवठा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. कृषीपंपांना 12 तास वीज पुरवठा, वीज चोरी रोखणं या संदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. राज्यात मराठवाडा आणि विदर्भासह अन्य भागात गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यामुळे या भागातल्या पिकांना पाण्याची गरज आहे. पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी वीज पुरवठ्याचं वेळापत्रक बदलण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. पाणी उपलब्ध आहे, मात्र वीज वेळेवर नसेल तर त्याचा फटका शेतीला बसेल. यामुळे दिवसा वीज उपलब्ध करून दिल्यास शेतीला फायदा होईल हे लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी आजचे निर्देश दिले आहेत. ग्रामीण भागात गावठाण आणि कृषी फीडर यांचं विलगीकरण करण्यात आलं आहे. अशा कृषी फीडरना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्यासंदर्भातही आजच्या बैठकीत चर्चा झाली. सौर ऊर्जेवर आधारित कृषी फीडरसाठी संगमनेर इथलं कारजुले पठार आणि निमोन इथे प्रायोगिक तत्वावर फीडर सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले. वीज चोरी रोखण्यासाठी भरारी पथकांच्या सहाय्यानं प्रयत्न करावेत, सुरक्षा मंडळ अधिक सक्षम करून वीज चोरी रोखावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना दिल्या. राज्य सरकारनं घेतलेल्या निर्णयांमुळे गेल्या 20 महिन्यांमध्ये राज्यात गुन्हे सिद्धतेच्या प्रमाणात 139.55 शतांश टक्क्यांनी वाढ झाली आहे. हेच प्रमाण मार्च 2013 ते ऑक्टोबर 2014 दरम्यान 14.16 शतांश टक्के इतकं होतं. त्यात 139.55 शतांश टक्क्यांनी वाढ होऊन नोव्हेंबर 2014 ते जून 2016 या 20 महिन्यांच्या कालावधीत गुन्हे सिद्धतेचं प्रमाण 33.92 शतांश टक्क्यांवर पोहोचलं आहे.
राज्यातले गुन्हे कमी करण्यासाठी गुन्हे सिद्धतेत वाढ होणं आवश्यक असल्याचं ओळखून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विविध निर्णय घेतले होते. या निर्णयांवर गृह विभागाकडून करण्यात आलेल्या अंमलबजावणीचे सकारात्मक परिणाम या गुन्हे सिद्धतेच्या वाढलेल्या प्रमाणावरून दिसून आले आहेत. राज्य सरकारनं गुन्हे सिद्धतेत वाढ करण्यासाठी पोलीस यंत्रणा तांत्रिकदृष्ट्या सक्षम केली असून न्यायवैद्यक प्रयोगशाळांच्या उपलब्धतेवर भर दिला आहे. गुन्हे दाखल होणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच गुणवत्तापूर्ण आरोपपत्र दाखल करणं आवश्यक असून त्याकडे विशेष लक्ष देण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी या यंत्रणांना दिल्या आहेत. या सर्व उपाययोजनांमुळे खटले सशक्तपणे लढले जात असून दोषींना शिक्षा होण्याचं प्रमाण वाढलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून नवी दिल्लीत बैठकांचं सत्र सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन काश्मीरमधल्या परिस्थितीबाबत माहिती दिली. राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ गेले 2 दिवस काश्मीर दौऱ्यावर होतं. त्या पार्श्वभूमीवर गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांची भेट घेतली. सर्वपक्षीय शिष्टमंडळ उद्याही केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेऊन चर्चा करणार आहे. परिस्थितीमध्ये सुधारणा झाल्यामुळे श्रीनगरच्या सर्व भागांमधली संचारबंदी आज पूर्णतः उठवण्यात आली. यामुळे संपूर्ण काश्मीरमधली संचारबंदी उठवण्यात आल्याची माहिती पोलीस प्रवक्त्यानं दिली आहे. मात्र कायदा आणि सुव्यवस्था कायम राखण्यासाठी काश्मीर खोऱ्यामध्ये जमावबंदी अद्यापही लागू असल्याचं या प्रवक्त्यानं म्हटलं आहे. दरम्यान अनंतनाग जिल्ह्यात निदर्शक आणि सुरक्षा दलात झालेल्या चकमकीत एका युवकाचा मृत्यू झाला. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ क्षेत्रात नियंत्रण रेषेवर पाकिस्ताननं आज पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. या आठवडाभरात दुसऱ्यांदा पाकिस्ताननं ही आगळीक केली असून उखळी तोफा आणि लहान बंदुकांचा नियंत्रण रेषेवरच्या भारतीय चौक्यांवर मारा करण्यात आला. मध्यरात्रीपासून हा मारा सुरू झाल्याची माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. या माऱ्याला भारतीय लष्करानंही चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र अजूनही पाकिस्तानकडून मारा सुरूच असल्याचं प्रवक्त्यानं सांगितलं आहे. यात कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पेट्रोलियम उत्पादनांची आयात थांबवण्याच्या दृष्टीनं अर्थव्यवस्थेच्या विकासाचा केंद्र सरकारचा मनोदय केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. देशात पर्यायी इंधन अर्थव्यवस्था विकसित करण्यावर केंद्र सरकार भर देत असल्यामुळे भारतात पेट्रोलियम पदार्थांची आयात लवकरच पूर्णतः थांबेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. इथेनॉल, मेथेनॉल, बायो-सीएनजी यासारख्या पर्यायी इंधनाला सरकार प्रोत्साहन देत असून यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळण्याबरोबरच मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. नीती आयोगानं केलेल्या मेथेनॉल अर्थव्यवस्थेवर आयोजित परिषदेत ते आज बोलत होते. पेट्रोलियम पदार्थांच्या किमतीमध्ये जागतिक पातळीवर घट होऊनही भारत अद्यापही या पदार्थांच्या आयातीवर 4.5 लाख कोटी रुपये खर्च करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
आग्नेय आशियाई देशांच्या 28व्या आसियान परिषदेची आज लाओसची राजधानी व्हिएनतायन इथे सुरुवात होत आहे. आसियान समुदायाच्या 2025च्या आराखड्याबाबत या देशांचे नेते चर्चा करणार आहेत. लोकाभिमुख लोककेंद्रित आसियानचं महत्त्व लक्षात घेऊन त्या देशातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर परिषदेत भर दिला जाणार आहे. भारत, चीन, जपान, कोरिया, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या आसियानच्या भागीदारांसहित विविध देशांचे प्रमुख परस्परांशी चर्चा करणार आहेत. 14वी आसियान भारत परिषद आणि गुरुवारी होणाऱ्या 11व्या पूर्व आशियाई परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या व्हिएनतायन इथं दाखल होणार आहेत. या दोन परिषदांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान विविध नेत्यांशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर म्हणून उर्जित पटेल यांनी आजपासून अधिकृत कामकाजाला सुरुवात केली. डॉ. रघुराम राजन यांचा 3 वर्षांचा कार्यकाळ 4 सप्टेंबर रोजी पूर्ण झाल्यावर डॉ. उर्जित पटेल यांनी पदाची सूत्र स्वीकारली. त्यानंतर आज एका कार्यक्रमात त्यांच्याकडे पदभार सोपवण्यात आला. गणेश चतुर्थीच्या सुटीमुळे या आठवड्याच्या कामकाजाच्या आजच्या पहिल्या दिवशी पदभार सोपवण्याचा कार्यक्रम झाला, अशी माहिती रिझर्व्ह बँकेच्या प्रवक्त्यानं दिली आहे. मुंबईतल्या प्रीती राठी ॲसिड हल्ला प्रकरणी मुंबई सत्र न्यायालयानं आरोपी अंकुर पनवार याला दोषी ठरवलं आहे. या प्रकरणी न्यायालय उद्या शिक्षा सुनावण्याची शक्यता आहे. नौदलात निवड झालेली प्रीती कामावर रुजू होण्यासाठी 2013च्या मेमध्ये दिल्लीहून मुंबईला आली असता वांद्रे रेल्वे स्थानकात आरोपीनं तिच्यावर ॲसिड हल्ला केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रीतीचा यात मृत्यू झाला.
अंकुर पनवार को प्रीति राठी का कत्ल करने के आरोप में 302 में दोषी पाया है. इतना ही नहीं तो प्रीति के पिताजी और प्रीति के अंकल उस वक्त उनके साथ थे और उनको भी एसिड से इंजुरी हुई थी, उसके लिए भी 326 बी इंडियन पिनल कोड के तहत उनको दोषी पाया. आज कोर्ट ने हमने कहा कि प्रीति का एसिड का मामला ये बहुत संगीन मामला है और इसलिए ये उसे सजा के लिए बहस करने के लिए कल तक मोहलत मिले और इसलिए कोर्ट ने कल तक ये काम एडजर्न कर दिया. कल कोर्ट में सजा के बारे में बहस होगी और उसके बाद अंतिम फैसला कोर्ट करेगा.
कावेरी पाणी प्रश्नावरून सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाविरोधात कर्नाटकमधल्या शेतकऱ्यांनी आज राज्यभरात निदर्शनं केली. सर्वोच्च न्यायालयानं काल कर्नाटकनं तामिळनाडूला 10 दिवसांसाठी कावेरी नदीतून 15,000 क्युसेक्स पाणी सोडण्याचा निर्णय दिला होता. या निर्णयाविरोधात निदर्शकांनी बंगळुरू म्हैसूर महामार्गावर रास्ता रोको केला. तामिळनाडू आणि कर्नाटक यांच्यातल्या बस सेवेवर याचा परिणाम झाला होता. कन्नड संस्था आणि काही राजकीय पक्षांनीही शेतकऱ्यांना पाठिंबा दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशांसंदर्भात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी तंत्र आणि विधी तंत्रज्ञांची बैठक बोलावली आहे. राज्यातले खासदार, कावेरी विभागातले आमदार, विरोधी पक्षनेते यांचीही मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक होत आहे. राज्यातल्या सध्याच्या परिस्थितीचा आढावा घेण्याबरोबरच पुढचं पाऊल कोणतं असावं याबाबतही बैठकीत विचारविनिमय अपेक्षित आहे.
काल वाजत गाजत राज्यभरात विविध ठिकाणी आगमन झाल्यानंतर आज दीड दिवसाच्या बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला जात आहे. या विसर्जनासाठी मुंबईतल्या विविध चौपाट्या आणि राज्यातल्या इतर विसर्जन स्थळांवर सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. विसर्जनासाठी येणाऱ्या वाहनांना अडथळे येऊ नये यासाठी मुंबईत बऱ्याच ठिकाणी वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात दीड दिवसाच्या गणेशाला निरोप देत आज त्याचं विसर्जन करण्यात आलं. जिल्ह्यात घरगुती गणेश उत्सवात दीड दिवसाच्या गणपतीचं महत्त्व मोठं आहे. जिल्ह्यातल्या 30,000 गणपतींचं विसर्जन करण्यात आल्याची माहिती शासकीय आकडेवारीतून देण्यात आली आहे. नदी आणि समुद्रावर विसर्जनासाठी भाविकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. मांडवीचा समुद्र, चिपळूण इथल्या गांधारेश्वर घाट, राजपूर इथल्या नदीमध्ये गणपतीचं विसर्जन करण्यात येत आहे. यावेळी सुरक्षेच्या दृष्टीनं मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. सांगली जिल्ह्यातल्या तासगाव गणेशाच्या 237व्या रथोत्सवाला भाविकांनी गर्दी केली होती. 7 मजली हेमाडपंथी मंदिरातील गणेश मूर्ती ही उजव्या सोंडेची असल्यानं भाविक त्याच्या दर्शनासाठी येत असतात. दाक्षिणात्य पद्धतीचं हे एकमेव मंदिर या भागात आहे. 7 मजली गोपूर आणि 30 फूट उंचीचा 3 मजली लाकडी रथ या उत्सवाचं वैशिष्ट्य असल्यामुळे दरवर्षी ही रथयात्रा पाहण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पत्नी दिवंगत मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज ठाण्यात त्यांना आदरांजली वाहण्यात आली. ठाण्यातल्या कॅसल मिल नाक्याजवळ उभारण्यात आलेल्या मेघडंबरीत मासाहेब मीनाताई यांचा पुतळा तात्पुरत्या स्वरूपात बसवून त्याला यावेळी अभिवादन करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते अनंत तरे, ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, खासदार राजन विचारे आदी उपस्थित होते. इथल्या मेघडंबरीत कायमस्वरूपी पुतळा बसवण्याची मागणी आहे, परंतु गेल्या 10 वर्षांपासून पुतळा तयार असूनही अद्याप त्याला परवानगी मिळत नसल्याबद्दल अनंत तरे यांनी यावेळी खंत व्यक्त केली. गणेशोत्सवानिमित्त Maharashtra child development welfare Thane पालघरच्या वतीनं दरवर्षी गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात येतं. यंदाही संस्थेच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. बालशिक्षण सुधारगृहातल्या 500 आणि ठाणे जिल्ह्यातल्या आदिवासी मागासवर्गीय बालमजूर विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीनं आज गणवेश, दप्तर, वह्या आदी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे उपनेते अनंत तरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. आदिवासींचा विकास झाला तर देशाचा विकास होईल असं मत व्यक्त करत आदिवासींसाठी उपलब्ध करून दिलेला निधी त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही अशी खंत तरे यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला चित्रपट अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर उपस्थित होत्या. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना विविध तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आलं.
हिंगोली इथल्या निजामकालीन मुख्य टपाल कार्यालयाची दुर्दशा झाल्यामुळे नागरिक आणि अधिकारी गेल्या काही वर्षांपासून त्रस्त झाले होते. त्यांची ही गैरसोय येत्या 8 महिन्यात दूर होणार असून 2 मजली टपाल कार्यालय उभारण्यात येणार असल्याचं खासदार राजीव सातव यांनी सांगितलं. हिंगोली इथं आज सातव यांच्या हस्ते भूमिपूजन झालं, त्यावेळी ते बोलत होते. टपाल कार्यालयाच्या इमारतीच्या बांधणीसाठी 69 लाखांचा खर्च होणार असून यामध्ये निधीची कमतरता पडल्यास खासदार निधीतून मदत दिली जाईल असं सातव यांनी सांगितलं. मराठवाड्यात माहूर आणि हिंगोली या दोन्ही ठिकाणी टपाल कार्यालयाच्या सुसज्ज इमारती उभ्या राहत असून गाव पातळीपर्यंत पोस्टाच्या बँकिंग व्यवहारात नजीकच्या काळात सुरुवात होत असल्यानं पोस्टाचं महत्त्व अनन्यसाधारण राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. टपाल विभागात इंटरनेटचा वापर झाल्यानं आधुनिक युगातील आधुनिक टपाल कार्यालयातून गाव पातळीपर्यंत सुविधा मिळणार आहे. तसंच शेतकऱ्यांना या कार्यालयातून रीतसर कर्जही दिलं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विशेष म्हणजे गेल्या 15 वर्षांपासून हिंगोली जिल्ह्याचं मुख्य टपाल कार्यालय हे कर्मचारी निवासस्थानाच्या क्वार्टर्समध्ये होतं. याबाबत आकाशवाणी आणि दूरदर्शननं हिंगोली टपाल कार्यालयाच्या दुरवस्थेवर प्रकाश झोत टाकून जनता आणि कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडल्या होत्या. इराकची राजधानी बगदाद इथं आज दुपारी झालेल्या कार बॉम्ब हल्ल्यात 12 नागरिकांचा मृत्यू झाला तर 20 जण जखमी झाले आहेत. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांच्या संख्येत वाढ होऊ शकते अशी भीती इथल्या अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. इस्लामिक स्टेट अर्थात इसिस या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली आहे. राज्य सरकार क्रीडा क्षेत्राचा चेहरामोहरा बदलणार असून 2020 मधल्या ऑलिम्पिकमध्ये देशासाठी अधिक पदकं मिळतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. नुकत्याच झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत रौप्य पदक मिळवणारी बॅडमिंटनपटू PV Sindhu, तिचे प्रशिक्षक पी गोपीचंद यांचा आज राज्य सरकार तसंच महाराष्ट्र बॅडमिंटन संघटनेतर्फे मुंबईत सत्कार करण्यात आला. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी सिंधूला 75 लाख तर गोपीचंद यांना 25 लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला. रिओ ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावणारी साक्षी मलिकला 75 लाख आणि तिच्या प्रशिक्षकाला 25 लाख तसंच धावपटू ललिता बाबरलाही 75 लाख आणि तिच्या प्रशिक्षकाला 25 लाख रुपये देणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. युवा पिढी क्रीडा क्षेत्राकडे मोठ्या प्रमाणावर आकर्षित होत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. पर्यटन जिल्हा म्हणून ओळख असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात यापुढे पर्यटकांना रिव्हर राफ्टिंगचाही थरार अनुभवता येणार आहे. कणकवली नजीक वरवडे इथं गडनदी पात्रात या सुविधेचा नुकताच प्रारंभ करण्यात आला. सुमारे 8 ते 10 किलोमीटर अंतरापर्यंत राफ्टिंग बोटमध्ये बसून पर्यटक नदीपात्रात राफ्टिंग करू शकतात. Parasailing, rappelling, speed boat ride आणि व्हॅली क्रॉसिंग हे प्रकार आधीपासून उपलब्ध आहेत.
ठिकाणी आम्ही रिव्हर राफ्टिंगसाठी आलेलो, खूप मजा आली. 8 किलोमीटरचा पल्ला आम्ही सहज हसत हसत टप्पा आम्ही सहज एन्जॉय करत करत पूर्ण प्रवास केला. खूप बरं वाटलं, मजा आली आणि असंच नवीन अनुभव या ठिकाणी आम्हा सर्वांना आला आणि त्याबद्दल खरंच मनाला एक वेगळाच अनुभव. आज गणपतीच्या दिवशी, चांगल्या दिवशी चांगलं काहीतरी हे पाहायला मिळालं, जे शक्य नव्हतं इथे त्या लोकांना बघायला मिळणार नव्हतं, ते मिळालं. खरंच खूप बरं वाटतंय.
खरोखरच पर्यटनाच्या दृष्टीने एक हा चांगला अनुभव आणि चांगला आनंद या नदीमध्ये आम्हाला आला. त्याबद्दल मी आदरणीय आमदार नितेश राणे यांचं आभार मानतो, त्यांचं अभिनंदनही करतो आणि सर्व सिंधुदुर्गवासियांना एक आवाहन करतो की या रिव्हर राफ्टिंगचा लाभ घेऊन आपण या नैसर्गिक वातावरणात यावं.
आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या नुकत्याच जाहीर झालेल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यातल्या फलंदाजांच्या क्रमवारीत विराट कोहलीनं दुसरं स्थान कायम राखलं आहे. शिखर धवननं आठवं स्थान राखलं आहे. दक्षिण आफ्रिकेचा एबी डिव्हिलियर्स अग्रस्थानी आहे, तर हशीम अमला तिसऱ्या क्रमांकावर आहे. पाकिस्तानविरुद्धच्या सामन्यातल्या कामगिरीच्या बळावर इंग्लंडचा जो रूट यानं प्रथमच पहिल्या पाचात स्थान पटकावलं आहे. या वर्षाची अखेरची ग्रँडस्लॅम स्पर्धा असलेल्या अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत अमेरिकेच्या अग्रमानांकित सेरेना विल्यम्सनं विक्रमी विजयाची नोंद करत स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. सेरेनानं महिला एकेरीत कझाकिस्तानच्या यागोस्लावा श्वेदोवा हिला 6-2, 6-3 असं सरळ सेट्समध्ये पराभूत केलं. या विजयामुळे ती ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक 308 विजय मिळवणारी पहिली खेळाडू ठरली आहे. रॉजर फेडररच्या विक्रमाला तिनं मोडीत काढलं. पुरुष एकेरीत द्वितीय मानांकित अँडी मरे, स्वित्झर्लंडचा वावरिका आणि जुआन मार्टिन डेल पोत्रो हे खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाले आहेत. भारताची सानिया मिर्झा आणि झेकोस्लोवाकियाची बार्बरा स्ट्रिकोवा ही जोडी महिला दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाली आहे. हवामान. कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मराठवाड्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये.
मुंबई कमाल 31 किमान 25, नागपूर 33 आणि 21, पुणे 29 आणि 21, औरंगाबाद 31 आणि 21, नाशिक 29 आणि 20, कोल्हापूर 28 आणि 20, रत्नागिरी 29 आणि 26, सोलापूर 33 आणि 21, अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान 19. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेतीला दिवसा पाणी पुरवठा करण्यासाठी कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. राज्य सरकारच्या निर्णयामुळे गेल्या 20 महिन्यात गुन्हे सिद्धतेच्या प्रमाणात 139% वाढ. जम्मू काश्मीरमध्ये संपूर्ण शांतता प्रस्थापित करण्यासाठी नवी दिल्लीत बैठकीचं सत्र सुरू. जम्मू काश्मीरमध्ये नियंत्रण रेषेजवळ पूंछ भागात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं पुन्हा उल्लंघन. पेट्रोलियम उत्पादनांची आयात थांबवण्याच्या दृष्टीनं अर्थव्यवस्थेच्या विकासाचा केंद्र सरकारचा मनोदय, नितीन गडकरी. राज्यात 1.5 दिवसांच्या गणपतींना वाजत गाजत निरोप, विसर्जनासाठी चोख व्यवस्था. आणि ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक विजय मिळवण्याचा सेरेना विल्यम्सचा विश्वविक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारतीय परंपरेतल्या आहार पद्धतीची जाणीव करून देण्यासाठी दरवर्षी सप्टेंबर महिन्यातला पहिला आठवडा हा राष्ट्रीय पोषण सप्ताह म्हणून पाळण्यात येतो. आजच्या धावपळीच्या युगात पोषण आहाराचं असलेलं महत्त्व, या सप्ताहांतर्गत होणारी जनजागृती आणि सुदृढ शरीरासाठी घ्यावयाचा आहार याविषयी चर्चा करण्यासाठी आहारतज्ज्ञ डॉ. शीतल म्हामुणकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.